दिवाळीच्या पावन दिवशी Hitjyoti Aadhar Foundation आणि शहरातील समाजसेवकांनी रामगणेश गडकरी स्मशानभूमीत एक दिवा आठवणीचा उपक्रम राबवून खास दिवाळी साजरी केली आहे. या उपक्रमाअंतर्गत आप्त परिवारातील आणि स्मशानभूमीत अंतिम संस्कार झालेल्या व्यक्तींच्या पवित्र आत्मा शांती लाभो या हेतूने भगवान शिवाची आराधना करून शेकडो दिवे प्रज्वलित करण्यात आले. जीवनाच्या प्रवासात सुख आनंदाचा अनुभव घेऊन अंतिम संस्कारानंतर राहणाऱ्या आठवणींना उजाळा देण्यासाठी हा उपक्रम राबवण्यात आला. Hitjyoti आधार फाउंडेशनचे संस्थापक हितेश बनसोड, ज्योती बनसोड, उमेश मोरे, राजा फुले, बिट्टू श्याम नारकर यांनी यावेळी उपक्रमाची सुरुवात केली. त्यांनी दिव्यांच्या प्रकाशातून आठवणींचा सन्मान केला आणि समाजात निस्वार्थ सेवा करण्याचा संदेश दिला.
आज दिवाळीचा दिवस आणि आपल्यासोबत Hitjyoti आधार फाउंडेशनची सगळी संपूर्ण टीम इथे उभी आहे. ज्योती हितेश बनसोड, हितेश बनसोड आणि त्याचे सहकारी उमेश आणि पूर्ण टीम. हितेश, ही जी संकल्पना तुझ्या मनामध्ये आली की हे कशी संकल्पना आली की आपण स्मशानामध्ये जावं आणि ते आपण दिवे लावावे?
आज प्रत्येक घरी दिवे आहे, सजावट आहे आणि आज दिवाळीसारखा चांगला एक सण आहे. पण आपला जो शेवट ज्या स्मशानभूमीमध्ये होतो, मला असं वाटतं का तिथे पण एक दिवे आणि झगमगाट राहावं. आज आमच्या अशी सर्वांची इच्छा झाली की आज आपण आपली दिवाळी आहे ते आपण स्मशान घाटमध्ये साजरी करून दिवे लावून साजरी करूया.
या दिवाळीत आपण सर्व मिळून सकारात्मक बदलासाठी प्रयत्न करूया आणि एक समृद्ध सुरक्षित maharashtra निर्माण करूया. सर्व नागरिकांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक गौरव गावंडे, ग्रामपंचायत कार्यालय दहेगाव स्टेशन, अध्यक्ष भाजपा युवा मोर्चा सेवाग्राम मंडल.